बाजारसावंगी येथे आणि परिसरातील ताजनापूर, सुलतानपूर, कनकशीळ रेल, इंदापूर, लोणी, येसगाव नंबर 2, बोडखा, दरेगाव, पाडळी या ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
बाजारसावंगी येथील पोलीस चौकीत जमादार संजय सपकाळे यांच्या हस्ते तर सेवा सोसायटीत चेअरमन किशोर नलावडे, ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अप्पाराव नलावडे, PMC जिल्हा परिषद प्रशालेत मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे, रायझिंग स्टार इंग्लिश स्कूलमध्ये कृष्णा सोनवणे, साई पब्लिक स्कूलमध्ये सुमित नलावडे, गीता बाल विद्या मंदिर इंग्लिश स्कूल शाळेत डॉक्टर रमेश शेळके, प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम, स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये मेजर देवराम सरोदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विविध शाळेत ध्वजारोहणानंतर विविध शैक्षणिक सामाजिक कार्यक्रम सादर करण्यात आले. विविध खेळातील प्रावीण्य असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच बक्षिसाचे वाटप यावेळी करण्यात आले. येसगाव नंबर 2 या ठिकाणी सरपंच रेणुका अरुण खंडागळे, डोंगरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात सुनीता धनसिंग नागलोद, कनकशीळ ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच संदीप निकम, दरेगाव ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच संदीप गायकवाड, जरी येथील ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच करणसिंग राजपूत, बोडखा ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच डॉक्टर जाकीर इमाम शहा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.